एकावी भक्तानो श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य दूर होते महालक्ष्मीच्या कृपेमुळे सुख समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते मनीची इच्छा पूर्ण होते सर्वभूतांच्या ठिकाणी ती छाया शक्ती तृष्णा शांती जाती लज्जा शांती श्रद्धा वृत्ती कांती स्मृती दया माता अधिष्ठात्री व लक्ष्मी अशा रूपाने राहते तिला नमस्कार असो कैलासावर पार्वती शीरसमुद्रात सिंधुकन्या स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी, भूलो लक्ष्मी ब्रह्मलोकी सावित्री गोलोकी राधिका वृंदावनी रासेश्वरी चंदनवणी चंद्रा चंपकवनी गिरिजा पद्मवनी पद्मा मालतीवनी मालती कुंदवनी कुंददंती केतकीवनी वनी सुशिला कंदबमाला राजप्रसादी राजलक्ष्मी घरोघरी ती ग्रहलक्ष्मी अशा विविध नावांनी ती ओळखली जाते तिला नमस्कार असो सर्वांच्या परिचयाच्या असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे द्वारपार युगात भारत भूतील सौराष्ट्र देशात ती घडली आहे तेथे भद्रशवा नावाचा राजा राज्यकरी तो पराक्रमी होता चार वेद सहा शस्त्रे अठरा पुराणे सम्यक ज्ञानताला होते त्याला सूरचंद्रिका नावाची राणी होती राणी देखणी सुलक्षणी व पतिव्रता होती त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली कन्याचे नाव ठेवले होते श्यामबाला एकदा महालक्ष्मीच्या मनात आले त्या राजाच्या राजप्रसादीला हवे त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल गरिबाकडे राहिले तर तो स्वतः करताच खर्च करेल म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण श्रीचे रूप घेतले व ती काठी उभी राहिली म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती तिला पाहताच दासी पुढे आली दासीने वृद्ध ब्राह्मण विचारपूस केली वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली बाळ माझे नाव कमळा माझ्या पतीचे नाव भुवनेश द्वारकेला आम्ही राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार दरिद्री होता रोज त्या दोघांची भांडणं होत मग नवरात्री ला मारझोड करी या जाचाला त्रासलेली ती वैशबली कंटाळली आणि घर सोडून गेली राणीवनी उपाशी भटकू लागली तिची दशा बघून मला तिची दया आली धनसंपत्ती सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली माझ्या सांगण्याप्रमाणे तिने व्रत केले तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचे दारिद्र्य संपलं तिचं घर संतती संपत्ती व समृद्धीने भरलं तिच्या जीवनात आनंदी आनंद आला पुढे ते पतीपत्नी निधन पावले लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली ज्यांनी जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केलं तितकी हजारो वर्ष त्यांना सुखोपभोग मिळाले या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे पण त्या राणीला लक्ष्मीव्रताचा विसार पडला आहे त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली तिने वृद्धेला नमस्कार केला म्हणाली माताजी मला त्या व्रताची माहिती व पूजाविधी सांगा वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती दिली व महिमा सांगितला मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतपुरात गेली राजवैभवत लोणणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फारच गर्व झाला होता संपत्तीमुळे व सत्तेमुळे ती उन्मत झाली होती मातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने ताबा आली आणि त्या स्त्रीला फटकळपणे बोलली तिला धक्काबुक्की केली ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी होती हे काही तिला कळले नाही राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्थाने जाण्याचे ठरवले राजदरबारातून निघाली वाटेत तिला भेटली सगळी हकीकत कळली तिने त्या वृद्ध ब्राह्मण क्षमा मागितली तेव्हा श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार राजकन्येने महालक्ष्मीचे व्रत सांगितलेप्रमाणे भावभक्तीने केले त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला ती पतीज राजवैभवात नांदू लागली इकडे मात्र महालक्ष्मीचा खूप झाल्यामुळे राजा भद्रशवा व राणी सुरजचंद्रिका यांचे राज्य ऐश्वर्य वैभव सर्व गेले व त्यांची दशा झाली एके दिवशी सूरजचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली आपला जामात राजा आहे खूप श्रीमंत आहे त्यांच्याकडे जा आपले हाल सांगा त्याला दया येईल तो आपल्याला सहाय्य करेल त्याप्रमाणे भद्रशिवा जावयाच्या राज्यात आला तो तळ्याच्या काठी बसलेला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या श्यामबाळेच्या दासीना तो भेटला त्याची राजलक्षणे जाणून दासींनी त्यांना त्याचे नावगाव विचारले तो श्यामबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेल्या त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली दासीकडून राजवस्त्रे पाठवून श्यामबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले आदर सत्कार केला नानापरीचा पाहुणचार केला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले भद्रशवा घरी आला सुरचंद्रिकला आनंद झाला तिने हंडा उघडला तर काय हंड्यात द्रव्य नव्हते कोळसे भरलेले होते महालक्ष्मीच्या अ अवकृपेमुळे हा चमत्कार घडून आला होता काही दिवसांनी सुरचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार श्यामबालेने व्रत केले आईकडूनही करविले सुरचंद्रिका परत आपल्या नगरात आली तिने लक्ष्मीव्रत केले म्हणून पूर्वीचे राजेश्वरे तिला प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा राग सुरचंद्रिका राणीच्या पोटात खदखदत होता म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही तिचा अपमान झाला परंतु आईवर न रागावता ती तिथून निघाली निघताना तिने तेथील थोडे मीठ बरोबर घेतले you <clears throat> आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले माहेरून काय आणले ती म्हणाली राज्याचे सार पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीरधरा म्हणजे कळेल त्या दिवशी तिने सर्व जेवण आळणी करायला सांगितले नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले त्याला सर्व जेवण आळणी लागले मग तिने ताटात थोडे मीठ वाढले मीठ घालता जेवण रुचकर लागले हेच ते राज्याचे सार शांबाल्याच्या पतीला तिचे म्हणणे पटले मग त्या दोघांनी हास्य विनोद करून जेवण पुरे केले अशा रीतीने जे कोणी महालक्ष्मीवर श्रद्धेने पूर्ण करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल सुखसमृद्धी व शांती यांचा लाभ होईल सकळ मनोरथ पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्यावर उठू नये श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये महालक्ष्मीचा महिमा पुरवितो भक्तांची कामना अशी ही श्री महालक्ष्मीची कथा गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण ओम श्री महालक्ष्मी देवे नमहा ओम रीम श्री लक्ष्मीभ्युनमहा ओम शांती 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 श्री महालक्ष्मी देवार्थपणस्तू